असती कीर्ती जाईल, जगची अभिशापू देईल आणि गिवसीत पावतील महादोष. हे धर्मयुद्ध न केल्यामुळे तुझी असलेली कीर्ती संपून जाईल. जगातील लोक तुझी निंदा करतील आणि तुझ्या जवळ राहण्यासाठी महादोष तुझा शोध घेत येतील. जैसी भर्तारेहीन वनिता उपहती पावे सर्वथा, तैशी दशा जीविता स्वधर्मे विण. ज्याप्रमाणे पतिविरहित स्त्रीचा सर्वांकडून अपमान होत असतो, त्याप्रमाणे स्वधर्माचा त्याग करणाऱ्याची अवस्था होत असते. ना तरी रणी शव सांडिजे, ते चौमेरी गिधी विदारिजे, तैसे स्वधर्महीना अभिभविजे महादोषी. अथवा रणभूमीवर टाकून दिलेल्या मृत सैनिकाला ज्याप्रमाणे चोहो बाजूनी गिधाडे टोचे मारीत असतात, त्याप्रमाणे स्वधर्मरहित मनुष्याला महापापे त्रास देत असतात.
अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययाम्। संभावितस्य चाकीर्तिर्मरणादतिरिच्यते।
सर्व लोक तुझी अनेक दिवस टिकून राहणारी अपकीर्ती बोलत राहतील. सन्मान्य माणसाला अपकीर्ती मरणापेक्षाही अधिक दुःखकारक असते. म्हणून स्वधर्मू हा सांडसील, तरी पाप वरपडा होसील आणि अपयश ते न वचेल कल्पांतवरी. म्हणून तू स्वधर्माचा त्याग करशील तर तू पापाला पात्र होशील आणि कल्पांतापर्यंत त्या अपयशाची अपकीर्ती जाणार नाही.